इंग्रजीमध्ये एक म्हण आहे, form is temporary but class is permanent. म्हणजे काही सामन्यात तुमच्या धावा होतात किंवा होत नाहीत. धावा होणं म्हणजे तुमचा फॉर्म असणं, धावा न होणं म्हणजे तुम्ही फॉर्ममध्ये नसणं. मात्र क्लास हा पर्मनंट असतो, म्हणजे क्लास हा कायमस्वरूपी असतो. त्यातही तुम्ही एखाद्या संघाचे कॅप्टन असाल तर मग once a captain always a captain असं म्हणतात, कारण तो तुमचा क्लास असतो. IPLच्या दोन सामन्यात असेच फॉर्म हरवलेले पण कायमस्वरूपी क्लास असणारे दोन संघाचे माजी कर्णधार सामन्याच्या वेळेस आपापल्या अनुभवाचा फायदा आपल्या टीम्सना देताना पाहायला मिळाले. त्यातला एक म्हणजे rohit sharma, जो मुंबई इंडियन्सचा कॅप्टन होता आणि जो सध्या फक्त एक फलंदाज म्हणून खेळताना आपल्याला पाहायला मिळतो. आणि दुसरा म्हणजे चेन्नई सुपर किंग्सचा माजी कर्णधार महेंद्रसिंग dhoni, ज्यावर या हंगामात पुन्हा एकदा चेन्नईचं प्रतिनिधित्व करण्याची जबाबदारी आली आहे, कारण ऋतुराज गायकवाड दुखापतीमुळे संघाबाहेर गेला. या दोघांच्या क्लासबद्दल आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून बोलायचं आहे. मात्र त्यापूर्वी Gheun Taak या तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि नवे व्हिडिओ पाहण्यासाठी कृपया बेल आयकॉनवरती क्लिक करा. नमस्कार, मी दिलीप आणि कॅमेरा मागे आहे मनोज मांडवकर. rohit sharma आणि महेंद्रसिंह dhoni 2023 पर्यंत आपापल्या संघाचे कॅप्टन होते आणि आपापल्या कॅप्टन्सीच्या कारकिर्दीत त्यांनी आपापल्या संघाला प्रत्येकी 5 विजेतेपदं मिळवून दिली. वाढत्या वयाने मग दोघांच्याही शारीरिक हालचालींवरती मर्यादा आल्या आणि दोघंही मग आता नव्या दमाच्या कॅप्टन्स बरोबर त्यांना मदतनीस म्हणून भूमिका पार पाडू लागले. यंदाचा सीझनही दोघांसाठी फारसा आश्वासक ठरलेला नाहीये. म्हणजे rohit sharma आत्तापर्यंत 5 डावांमध्ये 11.20च्या सरासरीने 56 धावा करतोय, तर dhoni सुद्धा यंदाच्या सीझनमध्ये 60 डावात 43च्या सरासरीनं 130 धावा करतोय. त्यातल्या सोमवारच्या सामन्यातल्या 26 धावा आहे. म्हणजेच काय, तर दोघंही फॉर्म हरवून बसलेत. रोहित अनेक सामन्यात इम्पॅक्ट प्लेअरच्या रूपात आपल्याला पाहायला मिळतोय, तर dhoni डावाच्या शेवटच्या काही ओव्हर्समध्ये फलंदाजी करताना पाहायला मिळतो. मात्र दोघांची जादू काही चालत नाहीये. dhoni तर गुडघेदुखीने त्रस्त आहे असंही प्रशिक्षक स्टीफन फ्लेमिंग यांनी काही दिवसांपूर्वी जाहीर सुद्धा केलंय. मात्र असं असूनही या दोघांचा क्लास कायमस्वरूपी असलेला पाहायला मिळतो. सोमवारी dhoniने अब्दुल समदचा घेतलेला रनआउट असो किंवा चित्त्याच्या चपळाईने केलेलं स्टम्पिंग असो, यात dhoniचा हात आजच्या तारखेलाही कोणीच पकडू शकत नाहीये. रविवारी झालेल्या मुंबई आणि दिल्लीची ती मॅच आठवा आणि त्यात मुंबई जवळपास हरलेल्या स्थितीत होती. मात्र तेवढ्यात डगआउटमध्ये काहीतरी हालचाल दिसली. त्यात rohit sharma होता, कर्णधार हार्दिक पांड्या होता, प्रशिक्षक महिला जयवर्धने होते. रोहित काहीतरी हातवारे करत होता आणि त्याच्या त्या म्हणण्याचं समर्थन हार्दिक आणि महेला जयवर्धनेने केलं आणि अचानक निसटलेला सामना मुंबईच्या हातात रोहितने डगआउटमध्ये बसून आणून दिला. आपल्या आंतरराष्ट्रीय कर्णधार पदाचा आणि IPLमध्ये 12-15 वर्षाची कॅप्टन्सी केल्याचा अनुभव रोहितने या सामन्यात लावला आणि सामना फिरला. ते हातवारे काय होते, तर आधी ओला बॉल बदला आणि दोन्ही बाजूनी स्पिनर लावा. हार्दिकने तो सल्ला ऐकला आणि मुंबईने चमत्कार घडवला. तेच सोमवारच्या सामन्यात dhoniनं केलं. नूर अहमदला गोलंदाजी देण्याचा निर्णय असो, अब्दुल समदला केलेला रनआउट असो किंवा सामन्यात निर्णायक वेळी येऊन केलेली 11 चेंडूत 26 धावांची आतिशी पारी असो, dhoniचा मिडास टच कालच्या सामन्यात दिसला आणि चेन्नईचा विजय सुद्धा.
या दोन गोष्टी पहा, संघ वेगवेगळे, परिस्थिती वेगवेगळी, मात्र निर्णय क्षमता अचूक. म्हणजे कॅप्टन असो वा नसो, बिकट परिस्थितीतून शांत राहून मार्ग काढणं हे महत्त्वाचं आहे. IPL तरुण रक्ताचा खेळ आहे असं म्हणतात, मात्र त्याच सळसळत्या तरुणाईला कुठेतरी अनुभवाची जोड लागते हे मात्र नक्की. बाकी चेन्नई या विजयानंतर सुद्धा तळाला आहे, मुंबई 7व्या नंबरला आहे. इथनं दोन्ही संघांचा प्रवास खडतर आहे हे सगळ्यांना माहिती आहे. पण अनुभवाचा एक निर्णय कसा सामन्याचं रूप बदलू शकतो हे मात्र या दोन सामन्यांमधनं आपल्याला पाहायला मिळालं. Form is temporary but class is permanent आणि once a captain always a captain. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.